श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संक्रांतीच्या हळदी कुंकू. तुम्ही हळदी कुंकवाला चुकूनही हे वाण देऊ नका. संक्रांतीचा उत्सव हा खऱ्या अर्थाने निसर्गाचा उत्सव आहे. संक्रांती दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. याच दिवसापासून सूर्य आपली भ्रमणाची दिशा बदलतो. तो उत्तरेकडे सरकत जातो. त्याला आपण उत्तरायण म्हणतो. सूर्याच्या या संक्रमणाशी आपल्या जीवनाचे संक्रमणही जोडले गेलेले आहे. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले गेले आहे. या दिवशी दान देणाऱ्यांना सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो. या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत वातावरण अधिक चैतन्यमय होत असल्याने साधना करणाऱ्यांना या चैतन्याचा लाभ मिळतोच. पूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस तेथे होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांतीचे अकराळ विक्राळ रूप धारण केले. संक्रांतीने संक्रासूर दैत्याचा वध केला. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंक्रासुराला ठार मारले अशी कथा आहे. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांती नंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंतचा काळ हा काळ खूप पवित्र मानला जातो. या काळात घरोघरी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम ही करतात. सौभाग्य वाढवण्यासाठी सुवासिनी हळदी कुंकवासोबत वाण लुटण्याचा कार्यक्रम करतात. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना तसेच आपले सगळे मैत्रिणी सोयरेंना आमंत्रण देतात. सर्वजणी एकत्र येऊन एकमेकींच्या सुखदुःखाची विचारपूस करतात. स्नेहाचे बंध अधिक पक्के करतात आणि आपल्या ऐपतीनुसार वाण देखील लुटतात. पूर्वी ग्रामीण भागात या काळात शेतात तयार होणाऱ्या कवळ्या गव्हाच्या लोंब्या, बोरे, उसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जायचे. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवनातील दैवत्वाला तन मन धन यांनी शरण जाणे होय. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्यामुळे या काळात दिलेल्या सात्विक वाणामुळे देवतेची कृपा होऊन इच्छित फलप्राप्ती होते.
प्लॅस्टिक वस्तू, स्टीलची भांडी इत्यादी असात्विक वाण आहेत. हे वाण दिल्याने दोन्ही व्यक्तीच्या मनामध्ये हिशोबाचे देवाणघेवाण सुरू होते. परंतु सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाते, ईश्वराची कृपा होते. आजकाल अधार्मिक वस्तूंचे वाण म्हणून देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूंपेक्षा सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोत्या, देवांची चित्रे इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तू दान दिल्या पाहिजेत. कोणतीही वस्तू देण्यापूर्वी आपण आजच्या काळाची गरज ओळखून लोकांना संस्कारित केले पाहिजे. प्रत्येक घराला योग्य कर्तव्याची ओळख करून दिली गेली पाहिजे. माणुसकी हा ईश्वर सेवा घराघरात रुजवेल असे संत साहित्य वाटप केले पाहिजे. त्यामुळे आता लक्ष्मीची कृपा होऊन निश्चितच फलप्राप्ती होईल. या उत्सवात तिळाच्या लाडवांना विशेष महत्त्व आहे. तिळामध्ये स्निग्धतेचा व उष्णतेचा गुण असतो. त्यामुळे तिळाचे लाडू आयुर्वेदाच्या दृष्टीने आदर्श खाद्य मानले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे देखील म्हणतात. याप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संक्रांतीला वाण काय दिले पाहिजे आणि काय नको दिले पाहिजे याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर स्वामी महाराजांचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.